नमस्कार मंडळी, मी तृप्ती, Shubham Rotey या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. वर्षातील सर्वात पवित्र आणि माता लक्ष्मीला प्रिय असलेला महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे. आपण सर्वजण माता आई लक्ष्मीचे व्रत करतो, पूजा मांडतो, पण तुम्हाला माहिती आहे का, कलश स्थापना करताना त्यात एक खास वस्तू टाकल्याने माता लक्ष्मी आपल्या घरात कायमची वास करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ती एक खास चमत्कारिक वस्तू सांगणार आहे, जी कलशात टाकल्यास तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि 24 तासात पैशांचा पाऊस पडेल आणि घरातील कायमचं दारिद्र्य दूर होईल. चला तर मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मंडळी, घटस्थापना किंवा कलश स्थापना हे पूजेतील सर्वात महत्त्वाची पायरी आहे. कलश हे ब्रह्मांडाचे प्रतीक मानले जाते. जेव्हा आपण कलश स्थापना करतो तेव्हा आपण 33 कोटी देवी देवतांना आपल्या घरी आमंत्रित करत असतो. कलश हे मांगल्याचे प्रतीक आहे. कलशातील पाणी हे वरुण देवाचे प्रतीक मानले जाते. जेव्हा आपण लक्ष्मी मातेची स्थापना करतो तेव्हा हा कलश सकारात्मक ऊर्जा मीन्स पॉझिटिव्ह एनर्जी खेचून घेण्याचे काम करतो. नेहमीप्रमाणे आपण कलशात शुद्ध पाणी, गंध, हळद, कुंकू आणि आंब्याची पाने टाकतो, पण अनेकदा आपण घाई गडबडीत ती मुख्य वस्तू टाकायला विसरतो, ज्यामुळे लक्ष्मी प्राप्तीमध्ये अडथळे येतात. महिन्यामध्ये एखाद्या वर्षी 4 गुरुवार असतात किंवा एखाद्या वर्षी 5 असतात. यावर्षी मात्र मार्गशीर्ष महिन्यात एकूण 4 गुरुवार असणार आहेत. तर या महिन्यातील पहिला गुरुवार 27 नोव्हेंबरला असणार आहे, दुसरा गुरुवार 4 डिसेंबरला आला आहे, तिसरा गुरुवार 11 डिसेंबरला आहे आणि चौथा गुरुवार 18 डिसेंबरला आला आहे. पहिला गुरुवार म्हणजे शुभारंभ, घरात समृद्धीची ऊर्जा आणण्याचा दिवस आणि म्हणूनच या दिवशी कलश स्थापना करणे अत्यंत शुभ मानले जाते. चला तर मग पाहूया कलश स्थापना करताना काय करायचे. सर्वप्रथम कलश स्वच्छ धुवून घ्या आणि त्याला हळद कुंकू लावून स्वस्तिक काढा. आता कलशात शुद्ध पाणी भरा, शक्य असल्यास त्यात थोडे गंगाजल नक्की टाका. तर मंडळी, कलश स्थापना करताना पाण्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत या 3 महत्त्वाच्या गोष्टी, पण त्यातली ती एक महत्त्वाची वस्तू म्हणजे कमळगट्टा. माता लक्ष्मीला कमळ अत्यंत प्रिय आहे. कमळगट्टा हे कमळाचे बी असते. शास्त्रानुसार ज्या कलशात कमळगट्टा, 1 रुपयाचे नाणे, सुपारी आणि हळकुंड असते तिथे लक्ष्मी खेचली जाते. नंबर 1, नाणे हे लक्ष्मीचे प्रतीक आहे. नंबर 2, सुपारी ही गणपती आणि सिद्धीचे प्रतीक आहे. नंबर 3, हळकुंड हे आरोग्याचे आणि गुरुग्रहाचे प्रतीक आहे. नंबर 4, कमळगट्टा हे आर्थिक भरभराटीसाठी चुंबकासारखे काम करते. सर्वात आधी कलशात पाणी भरा, त्यात चिमूटभर हळद कुंकू टाका, अक्षता टाका आणि त्यानंतर श्रद्धेने ओम महालक्ष्मी नमः म्हणत हे साहित्य कलशात अर्पण करा. लक्षात ठेवा, कलशात या वस्तू टाकताना मनात कोणताही संशय ठेवू नका. पूर्ण श्रद्धेने आईला प्रार्थना करा की हे माते, या कलशाच्या रूपाने तू माझ्या घरात प्रवेश कर आणि माझ्या घरातील दारिद्र्य दूर कर. कलश स्थापना केल्यावर त्याला 5 पानांनी सजवा आणि वर नारळ ठेवा. नारळाची शेंडी नेहमी वरच्या बाजूला असावी. जर तुम्ही हा छोटासा उपाय श्रद्धेने आणि भक्तिभावाने केला तर तुमच्या घरात लक्ष्मीला स्थिर करण्यास नक्की मदत करेल. या गुरुवारी कलश स्थापना करताना या वस्तू त्या टाकायला विसरू नका.
आणि कमेंट्समध्ये जय महालक्ष्मी लिहायला विसरू नका. आणि जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर करा. आणि जर तुम्ही आमचा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर पेजला फॉलो करा. धन्यवाद.